सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याचशाच ताई आपल्याकडून चंदन पावडर घेतात. बऱ्याचशाच ताई सांगतात की ताई देव खूप चमकतात, तुम्ही सुद्धा देव चंदन पावडर स्वच्छ करता का? तर हो, आज सगळ्या देवी देवतांना स्वच्छ स्नान घातलेलं आहे. तर आजची पूजा खूप छान झाली आहे. फुलं आणायला वेळ भेटला नाही आहे, पण फुलं थोड्या वेळामध्ये येणार आहेत आपल्याकडे. तसंच बघा, आज नैवेद्यासाठी चांदीच्या वाटीमध्ये मी दूध ठेवलेलं आहे. हा तुम्ही जो करंडा बघता त्याच्यामध्ये माता लक्ष्मी म्हणजे कोल्हापूरच्या महालक्ष्मी आईच्या मळवटाचं आणि चरणाचं आणि श्रीयंत्राचं कुंकू त्याच्यामध्ये आहे. जसं की आम्ही कोल्हापूरला गेलो होतो तिथून मी ते घेऊन आले होते. त्याचबरोबर बघा, सगळ्या देवी देवतांची आज खूप छान अशी पूजा झालेली आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, आपलं देवघर स्वच्छ असेल किंवा आपल्या देवघरामध्ये देव स्वच्छ आपण जेव्हा अभिषेक घालतो, त्यांची मनोभावे पूजा करतो, तेव्हा आपल्यासुद्धा एक मनाला प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटत असतं बरं का. आता बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडून ही डिश घेतली, आता ह्याला कासव डिश असं म्हणतात, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. ही कवड्या ठेवण्यासाठी कासव डिश आपल्याकडे मिळते. ह्याच्यामध्ये 7 कवड्या अशा बसतात बरं का बरोबर, आणि त्याच्यावरती अक्षदा, कारण कवड्या ह्या माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळं कवड्या ह्या आपल्या सेवेमध्ये असायलाच पाहिजे. त्याचबरोबर बघा, बऱ्याच ताईंचे बरेचसेच असे प्रश्न असतात बरं का, आणि बऱ्याच ताई खूप काही गोष्टी त्यांना ऑर्डरसुद्धा आपल्याकडून करायच्या असतात. आता बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं हा बाऊल स्टँड जो तुम्ही बघताय, ज्याच्यामध्ये आईसाहेब विराजमान आहेत, म्हणजे माता अन्नपूर्णा आणि त्याच्या शेजारी जे पारद शिवलिंग आहे ते बऱ्याच ताईंनी आपल्याकडनं ऑर्डर केलेलं आहे. कारण शिवलिंग हे माता अन्नपूर्णेच्या आसपास ठेवायचं आहे किंवा अन्नपूर्णाची माताची मूर्ती शिवलिंगाच्या आसपासच ठेवायची असते. तर आज थोडीशी जागा चुकली, शिवलिंग पुढं असतं, पण आज अन्नपूर्णा माता पुढं बसलेले आहेत. त्याचबरोबर बघा, स्वामींची ही छोटी मूर्ती आहे, त्याच्यावरती मी नित्य अभिषेक करते आणि मोठ्या मूर्तीचा फक्त गुरुवारी मी अभिषेक करते, कारण खूप मोठी आहे आणि ती तिचं जे मटेरियल आहे ते रेझिनमध्ये येतं बरं का, कारण ती पितळेमध्ये नाही आहे, त्यामुळे त्याचा नित्य अभिषेक मी नाही करत. रोज त्यांना फक्त कोमट पाणी आणि ओल्या टॉवेलनी नॅपकिननी पुसून घेते. तर आता बऱ्याचशाच ताई विचारतात मला, हे सूर्यदेवता जे तुम्ही बघताय पाठीमागं आहेत ते का ठेवले, कारण सूर्यदेवता हे आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे किंवा आपल्या मेन डोअरला, कारण ऊर्जा देण्याचं काम हे सूर्यदेवता करतात. दिवसभर आपल्याला सकारात्मकता, फ्रेश आणि पॉझिटिव्ह आणि आपल्यामध्ये खूप मोठी एक एनर्जी तयार होते सूर्यदेवताच्या सेवेने किंवा त्यांना जल अर्पण केल्याने. त्याचबरोबर भगवान धन्वंतरीची मूर्तीसुद्धा माझ्या देवघरामध्ये आहे, कारण भगवान धन्वंतरी म्हणजे आयुर्वेदाची देवता आहेत. तसंच बघा, भगवान बालाजी किती गोड हसतायत, तुम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये दिसत असेल. सगळ्या देवीदेवतांचे भाव आहेत ना, ते आपण सेवा करून पॉझिटिव्ह झालेले असतात. तर एवढ्या चमकतात नव्यासारख्या मूर्त्या, स्वामी गोड हसतायत बघा कसं काय. तर चंदन पावडर आपल्याकडे ओरिजिनल मिळते, त्याच्यापासून आम्ही हे देव चमकतात. त्याचबरोबर बघा, शंखचक्राचे चिन्ह तुम्ही बऱ्याचदा मला मागता, त्याची पूजासुद्धा मी माझ्या देवघरामध्ये विधिवत करते. त्याचबरोबर अंक असणारं कसं ते शंखचक्र अँटिक होतं, पण मी घासून घासून त्याला चांगलं चमकवलं आहे. त्याचबरोबर बघा शंख म्हणजे माता लक्ष्मीचा भाव, त्याचीसुद्धा आज विधिवत मी पूजा केली आहे. आता रोजच करते, पण त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून अलंकृत केलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात अगोदर दीपपूजन असतं, म्हणजे दिव्याचं पूजन करूनच सगळ्या देवीदेवतांची आपण पूजा सेवा करतो. त्याचबरोबर हा चांदीचा धनलक्ष्मी कुंचन माझ्या देवघरामध्ये तुम्ही बघत असाल, कारण धनलक्ष्मी कुंचन सेवा म्हणजे आपल्या आर्थिक प्रगतीसाठी किंवा आपल्या आयुष्यामध्ये खूप अडीअडचणी येतात, कोणतीही कामं होत नाही, अडकलेले पैसे मिळत नाही, त्यासाठी धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायची असते. आता बऱ्याचशाच ताई म्हणतात की ताई शुक्रवारी आणि फक्त मंगळवारी करायची का, तर मी रोज करते ताईंनो सेवा. कारण कसं आहे, पैसा किंवा आपल्याला आपल्या बिझनेसमध्ये यश यावं, आपल्या कामधंद्यामध्ये आर्थिक आवक वाढावी किंवा आपल्या घरी लक्ष्मी टिकून राहावी म्हणून मी ती सेवा रोज करते. तर हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे, तुम्ही बघताय जो आपल्याकडे मिळतो. आता महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. बऱ्याच ताई हा दिवा आपल्याकडून घेऊन विकतायत आज यूट्यूबवरती, हे तुम्ही बघत असाल. कारण कसं असतं माहिती आहे का, हे प्रोडक्शन आमचं आहे महालक्ष्मी तुपाच्या दिव्याचं, तर त्याचंसुद्धा आम्ही पॅकिंगचे वगैरे व्हिडिओ वगैरे बऱ्याच ताई म्हणतात तुम्ही ताई करत नाही, तर तोसुद्धा तुम्हाला बघायलासुद्धा मिळेल. तर हा महालक्ष्मी प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आहे. हे मॅन्युफॅक्चर आमच्या भावाचं आहे आणि ते कोल्हापूरमध्ये हे सगळं मॅन्युफॅक्चर बनवतात. त्याच्यानंतर हे आपल्याकडे येतं आणि त्याच्यानंतर आम्हीसुद्धा हे काही थोडेफार बनवतो, कारण कसं होतं की खूप लोड आहे आपल्याकडे तुपाच्या दिव्याचं, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर बघा बऱ्याच ताईंना ही गरुडघंटी हवी असते, तर गरुडघंटी सध्या उपलब्ध नाही, येईल तेव्हा तुम्हाला सर्वांना मिळेल. तर ही आजची पूजा होती. छान सगळ्या देवी देवतांना बघा खूप स्वच्छ आणि खरंच मनाला सुद्धा प्रसन्न वाटतं जशी आपली सेवा आपण करतो. कसं असतं माहिती आहे का, बरेच लोक म्हणतात की नुसतंच देवदेव करून पैसा मिळत नाही, नुसतं देवाची पूजा. कसं असतं की आपल्या एक मनाला समाधानसुद्धा मिळतं ना, फक्त पैसा प्रॉपर्टीज मिळावी देव सेवेतनं किंवा फक्त स्वार्थापोटी सेवा करावी असं काही नाही. कारण आपल्या मनालासुद्धा पॉझिटिव्ह किंवा मनाला समाधान खूप महत्त्वाचं आहे असणं, आणि आपलं मन समाधानी असेल तर आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह आणि चांगल्या घडतात. आता हा शंख आहे तो वाजणारा शंख आहे, कारण सकाळ संध्याकाळ शंखनाद होतो. शंखनादाचे खूप फायदे आहेत बरं का. आपल्या घरातली निगेटिव्हिटी किंवा वाईट शक्ती आपल्या घरामधली निघून जाते, कारण ह्याचे जे व्हायब्रेशन असतात ते खूप स्ट्रॉंग आणि चांगल्या लहरी आपल्या घरामध्ये तयार होतात सकारात्मक. त्यामुळे तुम्ही हा मोठा शंख बऱ्याचदा हवा असतो, कारण हा खूप दुरून येतो बरं का, कारण ओरिजिनल आहे. मार्केटमध्ये डुप्लिकेटसुद्धा शंख प्लॅस्टिकचे मिळतात. तर हा वाजतो, ह्याचा शंखनाद तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या बघितला असेल, खूप छान आहे. तर तो बनवून किंवा कस्टमाइज करून घ्यावा लागतो. तर ज्यांना हवा त्यांनी ऑर्डर करा. खूप मोठा आहे, त्याची कॉस्ट काही तर जवळपास एक 6,000पर्यंत त्याची कॉस्ट जाते बरं का, कारण तो ओरिजिनल शंख आहे. ज्यांना हवा त्यांनी अगदी तो ऑर्डर केला तरीसुद्धा चालेल.
त्याचबरोबर बघा कसं असतं माहिती आहे का, अध्यात्म हा सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन किंवा प्रत्येक प्रश्नावरती उत्तर म्हणजेच अध्यात्म. स्वामींचे जो चरण धरतो त्याला आयुष्यामध्ये कधीच कोणाचे चरण धरायची गरज पडत नाही, कारण स्वामींसारखे गुरु हे नशिबाने लाभतात. तुम्ही आमच्या स्वामीमूर्ती आर्ट टीमचा व्हिडिओ बघितलाच असेल. स्वामींची इच्छा, चांगलं कार्य करतोय तर स्वामीसुद्धा वेळोवेळी आम्हाला चांगल्या लोकांना भेटवतात. आमच्याकडं चांगली लोकं येतात स्वामी कृपेने, कारण स्वामींची इच्छा असते तोच येतो, स्वामींची इच्छा असते तोच टिकतो. आणि स्वामींच्या सेवेचं कार्य स्वामी ज्याची ज्या त्या लायक आहे त्याला स्वामी ती देतात. ह्याची प्रचिती अनुभव आम्ही भरपूरदा घेतलेला आहे. तर बघा, तुम्ही जर सेवा स्वामींची करत असाल तर स्वामींवरती विश्वास ठेवा. तुमच्या आयुष्यामध्ये जे हवं ते तुम्हाला मिळेल. फक्त तुमच्या सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. खूपदा स्वामी सेवेतून परीक्षासुद्धा होते बरं का, आणि त्या परीक्षेमध्ये पास होण्याचं काम आपलं आहे. कारण खूप सेवा केली की देवसुद्धा परीक्षा घेतो की अरे खरंच हा माझा विश्वास ठेवतो का, ह्याच्या आयुष्यात संकट आणून बघू का हा डगमगतोय. ही आपली स्वामींनी किंवा आपल्या गुरूंनी घेतलेली आपली परीक्षा असते. त्यामुळे कधी खूप सेवा करून जर आयुष्यात प्रॉब्लेम येत असतील तर स्वामींवर विश्वास ठेवा की त्यांची परीक्षा चालू आहे, की तो माझा भक्त बनण्याच्या लायक आहे का, तो हे सहन करू शकतो का, हे सांभाळू शकतो का. खूप काही सेवेमध्ये होतं. आता गुरुचरित्र पारायण बऱ्याच ताईंनी चालू केलेलं आहे, तर त्यासाठी बऱ्याच ताईंच्या ऑर्डर आहेत शुद्ध गाईच्या तूप दिव्याच्या. आता आपल्याला तुम्हाला माहिती आहे 2.5 तास ते 3 तास चालणारी पंती मिळते तुपाची. तर ती पंती तुमचं गुरुचरित्र अध्याय संपेपर्यंत अगदी चालते घरामध्ये अखंड. तर तुम्ही त्या ऑर्डर करा. बऱ्याच ताईंनी कोणी 6 ऑर्डर केल्या, कोणी 12 ऑर्डर केल्या. त्याचबरोबर तुपाचे डबे, त्याचबरोबर रेग्युलर आपण किट बनवले नित्यदेव सेवेचं आणि प्रीमियम किट बनवले. त्याच्यामध्ये तुपाचा दिवा, अगरबत्ती, स्वामींचा गंध, अत्तर, बऱ्याचशाच गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतात. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बऱ्याचदा तुमचे कमेंट असतात की ताई रिप्लाय मिळत नाही, आम्हाला खूप काही घ्यायचं आहे. कसं असतं ताईंनो, दिवसातून 1000 ताईंचे मेसेज असतात, दादांचे असतात. त्यामुळे तुम्ही जर पुन्हा पुन्हा मेसेज केले तर तुम्हाला रिप्लाय मिळतो. एकदा मेसेज करून रिप्लाय मिळत नाही, तुमचे मेसेज खाली जातात. त्यामुळे तुम्हाला जर काही पूजा साहित्य हवं असेल तर तुम्हाला पुन्हा पुन्हा मेसेज करावा लागेल. पुन्हा पुन्हा मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय नक्की मिळेल. तसंच वेबसाईटचं आता एक 4 दिवसाचंच काम बाकी आहे, पूर्ण झाली वेबसाईट, आता त्याचं लॉन्च होईलच लवकरच लॉन्चिंग. त्यानंतर तुम्ही वेबसाईटवरती सुद्धा पूजा साहित्य ऑर्डर करू शकता. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.